नमस्कार. बाजार गप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय दळणवळण क्षेत्रातल्या कंपन्या. दळणवळण क्षेत्रातल्या कंपन्या असा विषय आत्ता बाजार गप्पांना घ्यायचं कारण म्हणजे आमच्या वैयक्तिक गप्पामध्ये माझे ज्येष्ठ मित्र, मुलुंडचे रहिवासी आणि अत्यंत उत्तम कवी अशा अनंत जोशी यांनी एक प्रश्न विचारला. ते कवी असले तरी निवृत्तीच्या आधी त्यांची प्रदीर्घ काळ बँकिंग क्षेत्रामध्ये सेवा झाली आहे आणि अर्थकारणाशी त्यामुळे त्यांचा अत्यंत जवळनं संबंध आहे. सहज बोलण्याच्या ओघामध्ये त्यांनी मला असा प्रश्न विचारला की दळणवळण क्षेत्रातल्या कंपन्या इतका काळ सदा सर्व काळ चालत नाही तसा आजपर्यंतचा अनुभव आहे आणि त्यांना अनेकदा सरकारी मदतीवरती अवलंबून राहावं लागतं, असं का होतं? आता दळणवळण क्षेत्र म्हटलं की प्रामुख्यानं जी चार क्षेत्र आपल्या डोळ्यासमोर येतात त्याच्यामध्ये रेल्वे असतं, त्याच्यामध्ये बस सेवा असतात, त्याच्यामध्ये विमान कंपन्या असतात, त्याच्यामध्ये जहाज कंपन्या असतात आणि त्याच्यामध्ये अनेकदा बंदरसारख्याही कंपन्या असतात. असा जर विचार करायचा झाला तर एक गोष्ट लक्षात घ्यावी लागते की मला हा प्रश्न मनापासून आवडला आणि सहज मनामध्ये आलं की गप्पांचा वेळ त्याच्यामध्ये घालवण्यापेक्षा सुद्धा बाजार गप्पांमध्ये याचा व्हिडिओ केला तर का याचं उत्तर मेसेज म्हणून पाठवायचं झालं तर बराच वेळ टाईप करत बसावं लागलं असतं किंवा डिक्टाफोनवर बोलावं लागलं असतं. मग म्हणलं डिक्टाफोनवरतीच बोलायचे तर त्यापेक्षा बाजार गप्पाच केलेलं काय वाईट. म्हणजे एकंदरीतच या माझ्या माहितीची किंवा माझ्या मताचं दळणवळण करण्यासाठी आजच्या क्षेत्रात बाजार गप्पांचा विषय दळणवळण क्षेत्रातल्या कंपन्या. सगळ्यात पहिलं आणि महत्वाचं, दळणवळण क्षेत्रातल्या कंपन्या या सरकारी मदतीवरती अवलंबून का राहतात किंवा बाजाराच्या परिभाषेत म्हणायचं झालं तर त्या सायक्लिकल का असतात, याचं खरं कारण असं आहे की दळणवळण क्षेत्रातल्या कंपन्या स्वतःच्या व्यापारावरती किंवा व्यवसायावरती कधीही अवलंबून नसतात. जसं कॉमर्सचे आम्ही विद्यार्थी इव्होल्युशन ऑफ कॉमर्स शिकत असताना किंवा कॉमर्स या शब्दाची व्याख्या आणि व्याप्ती शिकत असताना असं शिकतो की ट्रेड बरोबर एड्स टू ट्रेड जेव्हा एकत्र येतं, अँसिलियरीज किंवा accessories of auxiliaries of trade जेव्हा एकत्र येतं त्यातनं कॉमर्स होतं. म्हणजे मूळ खरेदी विक्रीचा व्यवहार हा एक भाग आणि त्या खरेदी विक्रीच्या व्यवहाराला पूरक ठरतील अशा बँकिंग, इन्शुरन्स, दळणवळण, कम्युनिकेशन, संपर्क अशा अनेक क्षेत्र एकत्र येतात, यातून व्यवसाय होतो.
पण या सगळ्या गोष्टी दळणवळणासकट, बँकिंग सकट, विम्या सकट या ऑक्झिलरीज टू ट्रेड आहेत. दुसरा कोणीतरी ट्रेड करावा लागतो तर यांचा ट्रेड होतो. पण जर मीच काही खरेदी विक्रीचा व्यवहार एक अर्थव्यवस्था म्हणून केली नाही तर या मालाची ने आण, मग ती कच्च्या मालाची असेल किंवा पक्क्या मालाची असेल, ती पैशाची असेल किंवा ती मटेरियलची असेल, ती वस्तूची किंवा मालाची असेल किंवा ती माणसांची असेल, ही होऊ शकत नाही. म्हणजे मुळात त्याच्यासाठी मागणी ट्रेड निर्माण करतं आणि ट्रेड निर्माण कशाने होईल हे मात्र या ऑक्झिलरीज टू ट्रेडच्या हातात नसतं. आणि यामुळे दळणवळणा क्षेत्रातल्या कंपन्या या नेहमी दुसऱ्यावर अवलंबून असतात. म्हणजे मी अनेकदा गमतीने दळणवळण क्षेत्रातल्या कंपन्यांमध्ये असं म्हणतो की एक तर त्या समर्थ रामदासांसारख्या चिंता करीतो विश्वाची या वृत्तीच्या आणि प्रवृत्तीच्या असतात, किंवा बाई तू का रोड मला जगाची ओढ अशा पद्धतीच्या असतात. आपल्या जुन्या मराठीमध्ये एक म्हण आहे की एखादं जर पाप्याचं पितर असलेली प्रवृत्ती असलेला मनुष्य असेल तर त्याच्याविषयी जुन्या मराठीत असं म्हटलं जायचं की त्याला लवंगेची उष्णता आहे आणि वेलदोड्याची सर्दी आहे. दळणवळण कंपन्यांचं याच शब्दामध्ये वर्णन करता येईल अशी स्थिती आहे. एक साधं उदाहरण घ्या की मुळातच एखादा ट्रेड का चालतो, तर त्याला सरकारी धोरण अनुकूल आहे का, त्याला बाजारपेठ अनुकूल आहे का? ती जर अनुकूल असेल तर ते व्यवहार वाढतात. अगदी साधं आपण शेअर बाजारामध्ये एखाद्या शेअर्सची खरेदी करतो, त्यामागे अरे आता त्या क्षेत्राला दिवस चांगले आहेत, त्या क्षेत्राला दिवस चांगले आहेत म्हणजे त्या क्षेत्रामध्ये ज्या कंपन्या कार्यरत आहेत त्यांच्या वस्तूला, सेवांना जे काही असेल ते त्याला मागणी आहे. पण ती मागणी काही वेळेला सायक्लिकल असते. आता उदाहरणार्थ सोनं नाणं, दागदागिने, नवीन घर, नवीन गाडी, नवीन स्कूटर, नवीन बाईक हे आपण सणासुदीच्या काळात घेतो. मग या काळात जर मागणी वाढणार असेल तर विचार करावा लागतो. पण यंदाच्या वर्षी आपण असं म्हणलं की आपल्या देशामध्ये जो मे महिन्यामध्ये पाऊस सुरू झाला तो नोव्हेंबर सुरू झाला तरी थांबायचं नाव घेत नव्हता. त्यामुळे बाकी सगळ्याच गोष्टींची तर गंमत जम्मत झालीच, पण या जागतिक अशांततेमुळे आणि सोन्या चांदीचे भाव आधीच गगनाला भिडल्यामुळे आपल्याला मनामध्ये इच्छा असूनही गुरुपुष्यामृत आहे की नाही याचा विचार न करता सुद्धा सोन्याची खरेदी करण्यावरती हात आवरता घ्यायला लागला. कारण आपलं रकमेचं बजेट ठरलेलं असतं. सोन्याचे भाव जेव्हा खाली असतात त्यावेळेला त्याच रकमेत जास्त सोनं येतं, पण रक्कम तीच राहते. पण सोन्याचे भाव जर वाढले तर मात्र माझ्या हाती काहीच लागत नाही. पाव मिलीग्राम का आपण जाऊन सोनं घेणार आहोत? त्यामुळे यंदा सोन्याची खरेदी झाली नाही.
घराची खरेदी का झाली नाही याच्यावरती अगदी अलीकडच्या काळामध्ये मी बाजार गप्पांमध्ये व्हिडिओ केलाय, त्यामुळे मुद्द्याची पुनरावृत्ती करत नाही. त्यामुळे या सगळ्या पैशांचा ओघ गाड्या आणि म्हणजे दुचाकी आणि चारचाकी याच्याकडे गेला. आता तुमच्या असं लक्षात येईल की त्या क्षेत्रातले व्यवसाय वाढले, गाडी निर्माण करण्यासाठीच्या स्पेअर पार्टसाठी रॉ मटेरियल लागतं त्याची मुवमेंट वाढली, तयार झालेला माल एका ठिकाणी झाला तरी तो देशभरात पोचवावा लागला त्याची मागणी वाढली, यातनं दळणवळणाच्या कंपन्या वाढल्या. आता याच्यामध्ये लॉजिस्टिक मधल्या कुठच्याही कंपनीच्या हातात गोष्ट नव्हती, गाडी खरेदी करणार मी, गाडी देणार कंपनी. अशा वेळेला या दोघांना एकत्र आणणारं दळणवळण, म्हणून दळणवळणाची कंपनी वाढते की नाही. आणि हा स्वभावच मूलतः पूर्णपणाने किंवा हा व्यवसायच पूर्णपणाने दुसऱ्यावर अवलंबून असल्यामुळे तो सायक्लिकल असतो. आणि त्यातही एखाद्या दृष्टिकोनातनं या वैगुण्यावरती जर मात करायची झाली तर त्याला काही प्रमाणात तरी सरकारी धोरणाचा पाठिंबा लागतो. हे जर क्षेत्र मी वाढवत राहिलो तरच त्याचा फायदा होतो. मग जुन्या क्षेत्रामध्ये जर एका विशिष्ट प्रकारचं सॅच्युरेशन आलं तर गडबड होते. अगदी आत्ता गाडीचं उदाहरण घेतलं, मधल्या काही काळामध्ये आपण पेट्रोल व्हेकलकडनं डिझेल व्हेकलकडे गेलो, डिझेल व्हेकलकडनं आपण सीएनजी व्हेकलकडे गेलो, आता सीएनजी व्हेकलच्या बरोबरीने आपण इलेक्ट्रिक व्हेकलचा विचार करतोय. पण हे नवीन क्षेत्र आहे. पण इलेक्ट्रिक व्हेकलचं काम करत असताना त्याचं चार्जिंग कधी करू? कारण शनिवार रविवार किंवा सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी गेलं तर सीएनजी साठी लांबलचक रांगा आपण पाहिली आहेत. म्हणजे मग सीएनजी हे सप्लाय करण्याचं लॉजिस्टिक ज्या प्रमाणात सीएनजी गाड्यांची उत्पादन आणि वापर वाढेल त्या प्रमाणात वाढतं. मग ते एका टप्प्यावरती प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाढतं, तेवढा बिझनेस दळणवळणाला मिळतो. पण या अडचणी येतात की बाबा सीएनजीनी स्फोट व्हायची शक्यता आहे, कारण आपल्याकडे उष्णता गमती जमतीची असते. आपल्याकडे समृद्धीसारखे नवीन रस्ते तयार झाले की रस्ता स्मूथ आहे म्हणून वाटेल त्या वेगानं गाडी चालवायची आपण संधी घेतो. आणि मग सीएनजी साठी प्रवास दोन तासाचा आणि त्या सीएनजी पंपावरती अडीच तास थांबणं म्हटल्यानंतर ती मागणी कमी होते. याचा परिणाम जेवढा गाड्यांच्या व्हेकलवरती किंवा उत्पादनावरती होतो तेवढाच परिणाम त्याच्या दळणवळणावरती होतो. पण सीएनजी गाडी म्हटल्यानंतर पेट्रोल आणि डिझेलच्या पेक्षा वेगळ्या पद्धतीनं काहीतरी लॉजिस्टिकली मला त्या पंपापर्यंत सीएनजी पोचवावा लागतो, हे वेगळं लॉजिस्टिक निर्माण होतं. म्हणजे उत्पादनाचा प्रकार म्हणून वाढतो, पण हे सरकारी धोरणांवर अवलंबून असतं. तोच प्रकार आज आपण इलेक्ट्रिक व्हेकलमध्ये पाहतोय. इलेक्ट्रिक व्हेकल पोल्युशन फ्री आहे, त्या पर्यावरणाला मदत करणार आहे हे मान्य, परंतु मला ते चार्जिंग करायची सोय कुठे मिळेल?
मग ती जर चार्जिंग करायची सोय मला मिळाली तर मग ती सोय निर्माण करण्याची लॉजिस्टिक्स वाढतील, पण त्यासाठी मुळात मला अशा पद्धतीच्या इलेक्ट्रिक व्हेकलला सरकारी पाठिंबा धोरणाचा द्यावा लागेल. म्हणजे मी जो मुद्दा मांडायचा प्रयत्न करतोय तो हा आहे की दळणवळण कंपन्या स्वतःची मागणी निर्माण करू शकत नाहीत, ती दुसऱ्याच्या मागणीवर अवलंबून असतात आणि अनेकदा ही मागणी सरकारी धोरणातनं जन्माला येते. साधं उदाहरण घ्या ना की काळाच्या ओघामध्ये हे गणित बदललं, पण आज तुमच्या असं लक्षात येईल की आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा मिझोराममध्ये रेल्वे पोचायला पंच्याहत्तर वर्ष जावी लागली, अरुणाचलमध्ये रेल्वे पोचायला सत्तर वर्ष जावी लागली, नागालँडमध्ये आत्ता ती चंचू प्रवेश करते. मधल्या काळामध्ये अनेकदा ज्या जुन्या रेल्वे होत्या ते मी ब्रॉडगेज, मीटर गेज असे व्यवसाय वाढवत गेलो, मग काही वेळेला मी वंदे भारत तेजसमध्ये वाढवत गेलो. आपल्या असं लक्षात येईल की जेव्हा एखादी गोष्ट नव्यानं सुरू होते त्यावेळेला तिथली लॉजिस्टिक्स बदलतात, कारण त्याची टोपोग्राफी बदललेली असते. ज्या पद्धतीचे कंटेनर मला इथे चालतील ते तिथे चालतीलच असं नाही. मी जेव्हा महाराष्ट्र, गुजरात, तामिळनाडू इथे वस्तूंची ने आण करतो त्यावेळेला गेल्या काही वर्षांचा अपवाद वगळला तर आपल्याकडे फक्त विशिष्ट काळातच पाऊस पडायचा. पण आता जर मला मालाची ने आण पूर्वांचलमध्ये, काश्मीरमध्ये करायचे तर तिथे वर्षातले दहा महिने अगदी दररोज नाही तरी अधनमधनं पाऊस पडायची सवय आहे. म्हणजे माझा कंटेनर इथे चालला म्हणून तो पूर्वांचलमध्ये चालेल, अरुणाचलमध्ये चालेल, नागालँडमध्ये चालेल, मिझोराममध्ये चालेल, मणिपूरमध्ये चालेल, लेह लडाखमध्ये चालेल, काश्मीर खोऱ्यात चालेल असं नाही. मग या भूभूगोलाचा किंवा भूभागाचा माझ्या दळणवळणात आणि व्यवसायात जेव्हा प्रभाव आणि प्रमाण वाढतं त्यावेळेला माझी गणितं बदलावी लागतात. आता साधं उदाहरण घ्या की आपल्याकडं याचा विचार करून वेगवानतेनं, कारण दळणवळणाबाबत असं म्हटलं जातं, जे आर डी टाटांचं हे लाडकं वाक्य आहे, माझ्या बाजारगप्पांमध्येही मी याच्या आधी अनेक वेळा वापरलंय, आर एम लालांच्या बियॉन्ड the blue mountain या पुस्तकामध्ये त्याचा उल्लेख आहे की जे आर डी टाटा असं म्हणत असत की ज्या वेळेला तुम्ही वस्तूंची ने आण करताय त्या वेळेला वस्तू हरवली तरी चालेल पण वस्तू पोचण्यात उशीर होता कामा नये. आणि ज्या वेळेला तुम्ही माणसांची ने आण करता त्या वेळेला त्याला उशीर झाला तरी चालेल पण माणसं हरवता कामा नये. मग जेव्हा नवीन भूगोल, नवीन वाहन, नवीन वाहन व्यवस्था मी अस्तित्वात आणतो तेव्हा यातलं मला संतुलन साधावं लागतं आणि त्यामुळे साहजिकच व्यवसाय सुरू होतो म्हणून मी नव्या दमानं ते आणतो, पण काळाच्या ओघामध्ये मला त्याला बदल करावे लागतात.
याचं बोलकं उदाहरण घेऊ की तुमच्या असं लक्षात येईल की सुमो गाडी वाईट आहे का? नाही, त्यांनी एक काळ साम्राज्य गाजवलं. इंडिका ही गाडी वाईट आहे का? नाही, त्यांनी एक काळ साम्राज्य गाजवलं. पण मुळातच कमर्शियल व्हेकलचं प्रोडक्शन करणारी टाटा मोटर जेव्हा पॅसेंजर व्हेकलमध्ये आली त्यावेळेला सुमो असू दे किंवा इंडिका असू दे, ते डिझाईन फॉल्टी नव्हतं, पण त्यांना पहिल्या वेळेला लॉन्च केलेली सुमो किंवा इंडिका ही मागं घ्यावी लागली आणि नवीन सुधारणा करून ती द्यावी लागली. हे दळणवळण क्षेत्राचं व्यवच्छेदक लक्षण आहे, म्हणून ते सलगपणाने चालत नसतात, हे लक्षात घ्यावं लागतं. तिसरी गोष्ट अशी असते की काळाच्या ओघामध्ये याचं प्रमाण वाढताना मग आपण वेगवेगळे बदल करत जातो. त्यामुळे कमर्शियल व्हेकल सारख्या ठिकाणी आपण असं म्हणतो किंवा पॅसेंजर व्हेकल सारख्या ठिकाणी म्हणतो की याचं ॲव्हरेज खूप चांगलं आहे, याचं स्पीड खूप चांगलं आहे. म्हणजे एखादी नवीन कार जर आपण घ्यायला गेलो तर तो सांगतो दोनशे किलोमीटर पर आवर जाऊ शकते. मला असं सांगितलं की मी हसायचो, तो म्हणला का हसता नाही? म्हटलं हे बघ, मला तुझ्या तंत्रज्ञानाविषयी शंका नाही आहे, पण हा जो तू स्पीड सांगतोय दीडशे किलोमीटर, एकशे साठ किलोमीटर, दोनशे किलोमीटर, या वेगानं चालणारे रस्ते कुठे आहेत ते मला दाखव. एक तर काही ठिकाणी रस्ते नाहीत किंवा ज्या ठिकाणी रस्ते आहेत तिथे मला ही चालवायची संधी नाही, इतका मोठा ट्रॅफिक जॅम असेल तर मी टेक्नॉलॉजी तर डेव्हलप केली पण त्याचा युसेज तर नाही. असं जर असेल तर त्याचा या ना त्या स्वरूपात उत्पादन खर्च म्हणून, उत्पादन प्रक्रिया म्हणून, उत्पादन प्रमाण म्हणून, उत्पादन स्वरूप म्हणून विपरीत परिणाम होत राहील की नाही. मग मी सुरू करतो हा एक काळ, त्याला मागणी येते हा दुसरा काळ, त्याच्यामधला अभाव आणि अपयश हा तिसरा काळ. या तीन सायकलशी झगडताना त्याची स्वतःचीच कामगिरी सायक्लिकल होते का याचा विचार करावा लागतो. बरं, इतकंच होतं असं नाही. आता या ट्रॅफिक जॅम वरती आपण मार्ग शोधायचा प्रयत्न केला. आपण बघतो कोकणामध्ये गणपती होळीच्या काळामध्ये असेल, बिहूच्या काळामध्ये पूर्वांचलमध्ये असेल, की रेल्वे असं म्हणते की तुम्ही तुमच्या गाडीने जा, माझं काही म्हणणं नाही, पण तुमची गाडी माझ्या गुड्स ट्रेनमध्ये, ज्याला आपण रोरो पद्धतीच्या सेवा म्हणतो, अशी देता येईल. मग तुम्ही मान्य कराल, माणसं वाहून न्यायची बोगी हा वेगळा प्रकार आहे, लिक्विड वाहून न्यायची बोगी हा वे कंटेनर हा वेगळा प्रकार आहे, धान्य वाहून न्यायची बोगी हा तिसरा प्रकार आहे, आणि अशा पद्धतीची वाहनं वाहून न्यायची हा चौथा प्रकार आहे. आणि हे सगळे प्रकार साध्य करणं हे भांडवल प्रधान आहे, कॅपिटल इंटेन्सिव्ह आहे, कौशल्य प्रधान आहे, स्किल इंटेन्सिव्ह आहे, हे लेबर कामगार प्रधान आहे, हे लेबर इंटेन्सिव्ह आहे. एकाच वेळेला कामगार, कुशल कामगार, भांडवल आणि कच्चा माल एकत्र आणणं हे सदा सर्व काळ तिन्ही त्रिकाळ जमणारं गणित नाहीये. आणि म्हणून दळणवळण क्षेत्रातल्या कंपन्या या सरकारी धोरणावर अवलंबून असतात.
कारण अशी दीर्घकालीन गुंतवणूक सरकार जेवढं करील तेवढं खाजगी उद्योग करतीलच असं नाही. खाजगी उद्योग गुंतवणूक करत नाही तसं मला म्हणायचं नाही, कृपा करून गैरसमज करून घेऊ नका. परंतु शेवटी त्यांचा जस्टेशन पिरियड किती आहे, हे जास्त जस्टेशन पिरियड असणारा उद्योग सरकारी गुंतवणुकीतनं तगतो आणि म्हणून दळणवळण क्षेत्रातल्या कंपन्या या सायक्लिकल असतात. आणि हा मुद्दा अधोरेखित करायचा म्हणूनच आजचा विषय दळणवळण क्षेत्रातल्या कंपन्या. मनपूर्वक धन्यवाद.